ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते माधवकर सर, त्यांनी आधी भाषण असता आणि सत्कार मूर्ती म्हणून दुसऱ्या असलेल्या आदिवासी बहुल भागात, म्हणजे ज्यांचा बोलल्या जाता गड ही जन्म कंधारचा, विवाह होऊन देगलूरला स्थायिक झालेल्या आणि आपली सेवा माहूर सारख्या अतिशय ज्याला सदा समजलं जाते आमच्या जिल्हा परिषदेमध्ये, अशा भागात जाऊन तिथे जाऊन मन लावून काम करून पुरस्कार प्राप्त केलेला आमचे शेख सर आणि मारुती मॅडम आणि उपस्थित सर्वच माझे शिक्षक मित्र. खरं म्हणजे शिक्षकापुढे काय बोलायचं, बोलायचं नसतं, त्यांना ऐकायचं असतं. मी आता तुमच्या परवानगीने दोन शब्द मनोगत व्यक्त करायचा प्रयत्न करतो. शिक्षण दान हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे हे तुम्हाला आम्हाला माहित आहे, पण सगळ्यात कठीण कार्य सुद्धा आहे. जे कमी कधीच होत नाही दिल्याने, पण त्याला सांभाळणं, त्याला अपडेट करणं प्रचंड अवघड. आणि त्यातल्या त्यात सर मराठवाड्यासारख्या भागात, नांदेड जिल्ह्यासारख्या भागात जिल्हा परिषदेचं शिक्षण म्हणजे सगळ्यात सॉफ्ट टार्गेट. पहिल्यांदा त्याला शाळेतल्या स्टाफशी जुळून घ्यावं लागतं, द्विस्तरावर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या प्रशासनाशी जुळून घ्यावं लागतं, गावातील राजकारणापासून समाजकारणाशी जुळून घ्यावं लागतं, नवीन तयार झालेल्या काही उपद्रव मूल्यशक्ती असलेल्या लोकांशी जुळून घ्यावं लागतं. आणि एवढं सगळं केल्यानंतर स्वतः ज्ञानार्जन करणे, ते ज्ञान समजून घेऊन अतिशय निरागस असलेल्या, समजण्याची कुवत अतिशय कमी असलेल्या कोवळ्या मनाला ते ज्ञान त्याच्या बुद्धी आणि मनापर्यंत पोहोचवणे, आणि तेही अतिशय कमी साधन संपत्ती असताना आणि प्रशासनाचा लोड असताना इतकं उत्कृष्ट समोर काम करणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा खरंच मी मनापासून अभिनंदन करतो. सर, एवढं अवघड काम आपण करता आणि एवढ्या अवघड मानसिक स्थितीतल्या शिक्षकांना सांभाळणारे आमचे गोविंद नांदेडे सर, आणि काम तर प्रशासनाचं करत असताना स्वतःतलं ज्ञान, स्वतःचं साहित्य, स्वतःचे विचार आता राज्यभर जे देतात, त्यामुळं मानवी कार्यामध्ये माणसाचे दोन पैलू आपल्याला पाहायला मिळतात. जीवन प्रपंच चालवण्यासाठी या व्यवस्थेमध्ये पडलेलं एक काम आणि हे सर्व करत असताना आपल्या जीवनाची उच्च पातळी करत असताना आपल्या जीवनाला अध्यात्माकडे, उच्च जागेकडे नेण्यासाठी जो विचार, आता मला अपेक्षित होतं की मित्र उभं टाकले आणि भोजनकर सरांबद्दल ते बोलतील, सांगतील, मी आतुर होतो. मला जी काही थोडीशी माहिती मिळाली, जिल्हा अर्धापूर सारख्या जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करत असताना एखाद्या राज्याच्या स्तराची उच्च दर्जाची एक ॲस्ट्रॉनॉमीची शाळा, एक लॅबोरेटरी तयार व्हावी असा ते प्रयत्न करतात. मला अशी माहिती मिळाली की बालभारतीच्या पुस्तका मंडळावर ते होते. गणित आणि विज्ञानाचं नाव निघालं, मी नेहरू इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी की अंगावर काटा यायचा. बाकीचे सगळे ते लोअर क्रिकेटमध्ये जसे खालचे बॅट्समन खेळतात आणि कॅप्टन जिंकतो, तसं दुसऱ्याच मराठी, हिंदी, इंग्लिश विषयावर कसं तरी आमची डिग्री व्हायची.
आणि सगळ्यात अवघड असलेल्या अशा कठीण गणित विषयाचे ते शिक्षक, आणि ते गणित सामान्य विद्यार्थ्याला ग्रास्पिंग पॉवर असतो, पण ज्याच्याकडे ग्रास्पिंग नाही, कुठून सुरू करायचं आणि कुठे जायचं माहीत नाही, अशा विद्यार्थ्याला गणित त्याच्या भाषेत समजून सांगण्याचं अतिशय कठीण काम. म्हणजे जे जे शिक्षक गणित आणि विज्ञानाचं काम करतात त्याच्या कार्याला खरं तर सलाम. असं वाटतं की तुम्ही जर मला गणिताचे शिक्षक लागले असते तर बाउंड्रीवर 35-36च्या जागी मी काही चांगलं शिकलो असतो, इंजिनियर डॉक्टर झालो असतो. हा विषय सोडा, पण अतिशय जिल्हा परिषदला ज्याला प्रतिकूल समजलं जातं अशा ह्याच्यामध्ये आमच्या अर्धापूर शाळेचा मला अभिमान वाटतो, आमच्या बारडच्या शाळेचा मला अभिमान वाटतो, आता माहूरच्या शाळेचा सुद्धा अभिमान वाटायला लागला की राज्यस्तरीय हे काम करतात. मध्यम आठवी ते दहावी पर्यंत जरी शिक्षक संख्या कमी असेल, प्राथमिकची शिक्षकांची एवढी संख्या जास्त. आदिवासी बहुलच्या याचा सांगितलं मॅडमने की 19 राज्यातून 19 पुरस्कार मिळायचे. मला अजून एक त्यातला अभिमान वाटतो की 2017ला राज्य शासनाने एक दुरुस्ती केली आणि 17 क्रायटेरियाज मला वाटतं दिले आणि हजारो शिक्षकामध्ये त्या 17 क्रायटेरिया क्वालिफाय करून म्हणजे आता कुणाच्या तरी ओळखीशिवाय आपल्या कर्तृत्वावर हा पुरस्कार राज्य शासनाकडून मिळायला लागला. ते सुद्धा तुमच्या आमच्या शिक्षकांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मग फारुखी मॅडम असतील, शेख सर असतील, आत्ताचे आमचे भोजनकर सर असतील किंवा आमच्या मीराताई असतील, या सगळे पुरस्कार प्राप्त करू शकतात. खरं तर मी परभणी कृषी विद्यापीठातही शिकलो सर, तिथे MPSCचा पॅटर्न होता. मला वाटतं आमचा नांदेड जिल्हा आता राज्य सरकारचा पॅटर्न तयार करत आहे आणि एवढे विद्वान शिक्षक आमच्याकडे आहेत. जाताना बेनगे मॅडमने सांगितलं की विद्यार्थ्याची संख्या कमी जास्त आहे, संख्या आर्थिक व्यवहारात सुद्धा कमी जास्त होतच असते, कधी चढ कधी उतार हे जीवनात असतात. कोणी काही आल्याने थोडाफार बदल झाला असेल, पण निश्चितपणे मला अभिमान आणि विश्वास आहे की माझ्या जिल्हा परिषदेचे जे शिक्षक वृंद आहेत निश्चितपणे पुन्हा संख्या इकडे येईल. टाउन हॉल सुरू झालेला आहे, आता कामच्याचा वगैरे मॅडमने ओळख करून गेल्या शिक्षण अधिकाऱ्यांनी, पण त्यापेक्षाही मोठी संख्या आपल्याकडे निश्चित जमेल. अडचण इन्फ्रास्ट्रक्चरची आहे, कारण गावाच्या व्यतिरिक्त याच्यापेक्षाही दूर शाळा असतील ग्रामीण भागात, पण अर्धापूर हा शहराची इथली मानसिकता थोडी वेगळी आहे की या शाळेला बाहेरचा भाग समजला जातो आणि गावामध्ये पुरेसे रूम्स नाही. आणि मी माझे सीओ मॅडमच्या यापूर्वीच्या सीओ मॅडमचे संबंध होते, करणवाल मॅडम हे शिक्षणप्रेमी आहेत, अनेक जागी जातात तर वाढदिवसाला ते फक्त पुस्तकं आणि साहित्य, शालेय साहित्य मागतात आणि ते देतात. मी दूर तांड्यावर हातगावमध्ये माहूरमध्ये त्यांना शाळेला व्हिजिट करताना प्रत्यक्ष भेटलो, मी त्यांनाही वारंवार म्हणलोय, पण मीच मला वाटतं कमी पडलो. मी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून जर आमच्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेला, कन्या शाळेला एक 10-15 जर रूम मिळाल्या तर निश्चितपणे हजाराच्या वर आमची संख्या जाईल. आमची उर्दू शाळा सुद्धा अभिमान वाटावा असं काम करतात. जाता जाता सरांना एकच मागणं आहे की सर, आजची सामाजिक आणि इथली शिक्षण पद्धत जर बघितलं तर त्या मुलाचा मेंदू, मन आणि मनगट मजबूत झालं पाहिजे, तो व्यसनापासून दूर झाला पाहिजे. अवघड अवघड विषय म्हणजे विज्ञान आणि गणिताचं त्याला ज्ञान मिळालं पाहिजे, आपल्या मातृभाषेचा सुद्धा त्याला अभिमान वाटावं, असं शिक्षण आपल्याकडून त्यांना मिळावं. आणि हे सर्व होत असताना आज जे राष्ट्रीय पातळीवर जात आणि राज्य पातळीवर धर्म आणि जातीमुळे जे वातावरण कुत्सित झालंय, आपण दोन दोन धर्म, एक धर्म आणि एक जात त्यांना शिकवावी. की सर्वात मोठा धर्म कुठला असेल तर भारताचा राष्ट्रधर्म आहे आणि सर्वात मोठी जात जर कुठली असेल तर ती मानव जात आहे. या संस्कारातून विद्यार्थी तुमच्याकडून घडो. आपला सर्वांचा सहवास नेहमीच मला सुखवणार आहे. तुमच्याकडे बोलताना संकोच होतो, शब्द मांडताना, विचार मांडताना काही चुकले असल्यास आपल्या सर्व वंदनीय शिक्षकांची मी क्षमा मागतो. पुन्हा पुन्हा मला मी भाग्यवान समजतो की नांदेडे सर, भोजनकर सर, त्यांचे आई वडील, त्यांच्या आई वडिलांबद्दल बोलावं इतकं कमी, की 30 वर्षाची सेवा केल्यानंतर आता रिटायरमेंटचे 30 वर्ष त्यांनी कंप्लीट करावं, हेही माझ्या शुभेच्छा. भोजनकर सर, आपली ॲस्ट्रॉनॉमीची स्कूल, आपली लॅब व्हावी, गणिताची इथे लॅब आपण केलात, समोरचे एलिमेंट्सचे सुद्धा मी टेबल पाहिले, मॅथ्स सिम्प्लिफाय करून सांगणारे मॅथ्सचे तुम्ही जे लॅबोरेटरी केलात त्याबद्दल मी ऐकलं. म्हणजे गणित विषय एवढा अवघड विषय इतका सोपा अर्धापूर शाळेत असतो हे मला आताच आल्यावर समजलं. ते फक्त तुमच्या ज्ञानार्जनाचं आणि ज्ञानदानाच्या कार्यामुळे आहे. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमचं कुटुंब म्हणजे प्रतिभावंतांचं कुटुंब दिसते सर. सर यांची एक मुलगी 11वीला गेली आता, तिने एक पुस्तक लिहिले की जेवढे काय आपले आध्यात्मिक संत आहेत तसं हे महानुभावी विचाराचं कुटुंब, तिने एक विचार ते एक पुस्तक लिहिले की शर्वरी छोटी आठवीत आहे, तिने विचारधन नावाचं पुस्तक लिहिलं. एवढं प्रतिभा, एवढं अध्यात्म, एवढा संप्रदाय आणि विचाराची बैठक असेल तर निश्चितपणे आपला परिवार जसा आहे तसाच आमचा अर्धापूरच्या शाळेतील परिवारही प्रतिभान आपल्या कार्यातून व्हावा या शुभेच्छा देतो. तुमच्या भावी आयुष्यास शुभेच्छा देतो आणि आपले सर्व मनोरथ ईश्वर पूर्ण करावं. समोर आदिमाया शक्ती आहे, तुम्ही ज्ञानार्जन करत आहेत. आज शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला, त्याच्याही आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.